सुरगाणा नगरपंचायत येथे राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचे प्रात्यक्षिक व रंगीत तालीम. दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार चोवीस रोजी नगरपंचायत सुरगाणा येथे आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक अंतर्गत राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल यांच्यामार्फत नैसर्गिक तसेच मानवनिर्मित आपत्तींना प्रतिसाद देण्याच्या उद्देशाने मॉक ड्रिल नगरपंचायत सुरगाणा येथे घेण्यात आले. त्यात पाच विक्टीम प्रात्यक्षिक रंगीत तालीम घेण्यात आली. सदर तालीममध्ये सर्पदंश, पूर आपत्ती, भूकंप आपत्ती तसेच आग आपत्ती इत्यादी आपत्तीपासून नागरिकांनी स्वतःचा तसेच इतरांचा कसा बचाव करावा, यावर काय उपाययोजना कराव्या व या आपत्ती आल्यानंतर कोणाशी तात्काळ संपर्क करावा याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षवर्धन मोरे यांनी आपत्तीच्या वेळी विक्टीमला तात्काळ उपचार व गरजेनुसार संदर्भ सेवाविषयी माहिती दिली. याप्रसंगी एन डी आर एफचे कमांडर श्री सुरेंद्र कुमार वृषभ सर, चारुलता चौधरी वैज्ञानिक अधिकारी भूकंप विभाग, श्रीकृष्ण देशपांडे जिल्हा आपत्ती अधिकारी, श्री मंगेश केदारे आपदा मित्र, संकेत नेवकर आपदा मित्र, नगरपंचायतचे नगराध्यक्ष श्री भारत वाघमारे, तहसीलदार श्री रामजी राठोड, महसूल सहाय्यक श्री दत्तात्रय पेंटावाड, पोलीस निरीक्षक श्री संजय गायकवाड, नगरसेवक सचिन आहेर, नगरसेवक श्री भगवान आहेर, श्री विजय कानडे, नगरसेविका योगिता पवार, नगरपंचायत कर्मचारी जाधव साहेब, कदम साहेब, किशोर चव्हाण, मनोज पवार, अजित पवार, विजय गोयल, जाधव बाबा, रीना धार्मिक सिस्टर, वैद्यकीय अधिकारी कर्मचारी आणि विविध विभागाचे अधिकारी कर्मचारी तसेच गावातील नागरिक उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी भगवान आहेर, सुरगाणा.